संगमेश्वरनं आणि पंचांच्या विसलनं सामन्याला सुरुवात होते. सलामीची पहिली चढाई आहे आणि ही सलामीची पहिली चढाई तितकीच कमालीची झालेली आपल्याला पाहायला मिळते. अचूक कॉर्नर टिपण्याचा दावा केला गेला होता, परंतु पंचांनी अपील फेटाळून लावलेला पाहायला मिळते. आक्रमण होतोय पुन्हा एकदा या ठिकाणी शिवस्फूर्ती अंत्रवली संघाकडून. क्षेत्ररक्षण दोन दोन एक दोनच आणि चढाई मात्र स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने. चढाई करायची म्हटली तर एक दिशा ठरवून चढाई करायची हा प्रयत्न झालेला असतानाच या ठिकाणी अँकल होल्डचा प्रयत्न होता. कसबा संघाचा प्रयत्न असफल होतोय आणि पहिलं गुणांकन प्राप्त कोणाला होतोय ते शिवस्फूर्ती अंत्रवली संघाला. निश्चित या ठिकाणी मनोबल थोडंसं उंचावलं जातंय आणि सुरुवातीलाच थोडंसं मनोबल चिकन चिकन होतंय ते कसबा संघाचं. पुन्हा एकदा जशास तसं उत्तर दिलं जातंय. मित्रांनो, कबड्डी म्हटलं की हल्ले प्रतिहल्ले, आक्रमण प्रति आक्रमण या स्वरूपातून सजलेला हा खेळ आहे. एकाने हल्ला चढवायचा तर दुसऱ्याने प्रतिहल्ला करण्याकरता सज्ज व्हायचं आणि त्यामुळे निश्चित या ठिकाणी एकमेकांवर कुरकोडी करण्याचा प्रयत्न सुरुवातीच्याच काही मिनिटांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय तो उभय संघांकडून. पुन्हा एकदा छान प्रयत्न होतोय, दोन दोन एक दोन सुरेख प्रयत्न केला जातोय या चढाईपटूकडून. समोरचं क्षेत्ररक्षण थोडंसं अजमवलं जातंय. मित्रांनो, पूर्वार्धाचा खेळ चालू आहे आणि पूर्वार्ध म्हटलं की निश्चित उभय संघ एकमेकांना आजमावत असतात, एकमेकांचं क्षेत्ररक्षण आजमावतात, एकमेकांच्या चढाया आजमावतात आणि हे क्षेत्ररक्षण चढाया आजमावत असतानाच निश्चित या ठिकाणी एक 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 गुणांकन आपल्या हाताशी घेत या पूर्णतः सामन्याला सामोरे जात असतात. पुन्हा एकदा छान टॅकलचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय तो शिवस्फूर्ती अंत्रवली संघाकडून. गुणांक प्राप्त होतोय. पुन्हा एकदा एका गुणाने बॅकफुटवर संघ फेकला जातोय तो समोरचा असणारा New English High School Junior College Kasba Sangameshwar संघ. पहिल्या सत्रातला सुरुवातीच्या काही मिनिटांचा आपण खेळ पाहतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा छान अँकल होल्डचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय तो कसबा संगमेश्वर संघाकडून. आणि आता मात्र खऱ्या अर्थानं या ठिकाणी कसबा संगमेश्वर संघानं आपले जलवे दाखवायला सुरुवात केलेली पाहायला मिळते. आक्रमण पुन्हा एकदा अचूक कॉर्नर टिपला गेला, कोपरा क्षेत्ररक्षक या ठिकाणी टिपला गेलेला असतानाच पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते आणि आक्रमण होते शिवस्फूर्ती संघाकडून. दमदार आक्रमण आहे, स्वतःच्या लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने टोटच करण्याचा प्रयत्न राईट कॉर्नरच्या दिशेने होतोय. या मला पकडा अशा स्वरूपाचं आव्हान देखील केलं जातं आणि हा आव्हान संपुष्टात येते. छान टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय तो कसबा संगमेश्वर संघाकडून. दमदार टॅकल होता. दमदार टॅकल करत असतानाच या ठिकाणी पुन्हा एकदा आक्रमण होते, पाहूया. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा तुटीत काळ घेतला जातोय, सामना थांबवला जातोय. आणि यावेळेला मात्र आता कसबा संघाचे प्रशिक्षक आपल्या संघाच्या मदतीकरता धावून येत आहेत. आपण पूर्वार्धामध्ये खेळतोय आणि पूर्वार्धामध्ये खेळत असताना थोडीशी का होईना पण गुणांची आघाडी घेऊन आपण मोकळे झालो. अशा वेळेला प्रतिस्पर्धी संघावरती पूर्वार्धामध्ये जर आपल्याला थोडीशी मात करायची असेल आणि गुणांकनाचा आलेख सतत चढता ठेवायचा असेल तर कोणत्या पद्धतीचा खेळ केला गेला पाहिजे याच्या टॅक्टिक्स दिल्या जात आहेत. पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होते, आक्रमण होते. सात नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपट्टू आक्रमण करते. दोन एकचं क्षेत्र आखलं गेलंय ते या चढाईपट्टू करतात. स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण आणि पुन्हा एकदा लेफ्ट कॉर्नर दिशेने आक्रमण.
करत असताना छान या ठिकाणी टॅकल अँकल होल्डचा नमुना पाहायला मिळतोय. सुपर टॅकल ऑन होतोय. दोन गुण प्राप्त होत आहेत ते शिवस्फूर्ती संघाला. सुपर टॅकल ऑन झाला. तीन क्षेत्ररक्षक मैदानात होते आणि याच वेळेला ही पकड केली गेली. पुन्हा एकदा भारदार शरीरयष्टी असणारी अशी ही चढाईपटू आक्रमण करते. स्वतःच्या आपल्या लेफ्ट कॉर्नरच्या दिशेनं हात फैलावत केलेली चढाई निश्चित समोरच्या क्षेत्ररक्षकांना आव्हान दिलं जातंय. या मला पकडा. निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असतानाच या ठिकाणी थोडीशी हालचाल जर आपण पाहिली, काहीशा मंदावलेल्या हालचाली पायांच्या करत पुन्हा एकदा माघारी परतते आणि प्रत्युत्तर दाखल आक्रमण होते. सात नंबर जर्सी परिधान केली चढाईपट्टू स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने या ठिकाणी निश्चित रनिंग हँड टचचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. कोपरा क्षेत्ररक्षक बाद केला जातोय. गुणांकन प्राप्त होते कसबा संघाला. पुन्हा एकदा आक्रमण आहे. दोन दोन दोनचं क्षेत्र वाकलं गेलंय. ट्रिपल टू सिंगल वनच्या क्षेत्ररक्षणाला सामोरे जात असतानाच या ठिकाणी पुन्हा एकदा मल्टी क्षेत्ररक्षकाला बाद करण्याचा प्रयत्न होता, मात्र साईड कव्हर क्षेत्ररक्षक त्याला आपण म्हणतो, हे दोन्ही सजग होते आणि त्यामुळे निश्चित ही चांगली पकड मैदानावरती झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा एका गुणाने संघ आघाडीवर जातोय तो कसबा संगमेश्वर संघ. कसबा संगमेश्वर संघाला सुरुवातीलाच आपण पाहिलं होतं की पहिला जो सामना झाला होता शिवमाता जिजाऊ संघ देवरुख विरुद्ध new English high school junior college Kasba Sangameshwar या शिवमाता जिजाऊ संघासमवेत खेळत असताना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. निश्चित new English high school junior college Kasba संगमेश्वरच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली गेली होती आणि त्यामुळे पुन्हा एकदा स्वाभिमान दुसऱ्या सामन्यामध्ये जागृत झालेला पाहायला मिळतोय. आणखी एक दमदार खेळाचं प्रदर्शन मैदानावरती कोणाचं पाहायला मिळतंय तर पुन्हा एकदा या ठिकाणी निश्चित ते new English high school junior college Kasba Sangameshwar संघाचं. जशाच तसं उत्तर देण्याचा प्रयत्न निश्चित असणार आहे. तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि जर का या चढाईपट्टूला पकड झाली तर मात्र सुपर टॅकल ऑन असणार आहे. पाहूया, मात्र हा प्रयत्न असफल होतोय आणि पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते ते न्यू इंग्लिश हायस्कूल कसबा संगमेश्वर संघामध्ये. दमदार पल्लेदार स्वरूपाच्या चढाया पाहायला मिळतात. उभय संघ मैदानाला साजेसा असा खेळ करत असताना या चालू सामन्यामध्ये थोडासा डोईजड संघ कोणता ठरतोय तर तो न्यू इंग्लिश हायस्कूल कसबा संगमेश्वर संघ. ट्रिपल टू सिंगल वनच्या क्षेत्ररक्षणाला सामोरं जात असताना या ठिकाणी निश्चित प्रयत्न कॉर्नर टिपण्याचा दावा मैदानावर पूर्णपणे होत असताना या ठिकाणी मात्र कोपरा क्षेत्ररक्षक सामोरे गेला होता आणि याच वेळेला या ठिकाणी मात्र पंचांचा सुंदर निर्णय आपल्याला पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षकाला बाहेर चला असं पंचांनी सांगितलं. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण. रिरेड पंच पुन्हा एकदा माघारी बनवत आहेत आणि पुन्हा एकदा चढाईला सुरुवात होते. चार क्षेत्ररक्षक मैदानात आहेत. डबल टूचं क्षेत्ररक्षण विभागल्या गेलेल्या क्षेत्ररक्षणाला पुन्हा एकदा सामोरं जाताना ही चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळते, छान पदलिप्त पाहायला मिळते. आणि जर का सामना पूर्वार्धाचा या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या बाजूकडून करून घ्यायचा असेल तर एक वेगळेच प्रयत्न मैदानावरती पुन्हा एकदा सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते शिवस्फूर्ती अंत्रवली संघाकडून थोडासा सावध पवित्रा घेतला जातोय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा त्रुटीत काळ शिवस्फूर्ती अंत्रवली संघाकडून अंत्रवली संघाचे व्यवस्थापक आपल्या संघाला सूचना देत आहेत, कानमंत्र देत आहेत. पूर्वार्धामध्ये आपण खेळतोय आणि पूर्वार्धामध्ये खेळत असताना समोरचा संघ New English High School Junior College Kasba Sangameshwar आहे. पहिल्या सामन्यामध्ये पराभूत झाल्यानंतर दुसऱ्या सामन्यामध्ये खेळत असताना निश्चित तो थोडासा आक्रमक झालेला संघ आहे आणि ह्या आक्रमकतेला जर का आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर मैदानावरती खेळत असताना आपण संयम राखून खेळणं फार गरजेचं आहे. आणि त्यामुळे संयम आणि आक्रमण या दोघांचा संयोग घालून खेळताना निश्चित संघ आता पाहायला मिळणार आहे तो शिवस्फूर्ती अंत्रवली संघ. शिवस्फूर्ती अंत्रवली संघाची चढाईपट्टू आक्रमण करते. दोन दोन एकच क्षेत्रफळाला सामोरं जात असतानाच या ठिकाणी पुन्हा एकदा हात फैलावत केलेली चढाई पाहायला मिळते. एक छान सुरेख अशी चढाई आपल्याला पाहायला मिळत असतानाच या ठिकाणी निश्चित समोरचा एखादा क्षेत्ररक्षक तरी बाद करायचा हा प्रयत्न असतानाच स्वतःच्या निर्णयात थोडासा बदल करते आणि हलकासा कटाक्ष बजरच्या दिशेने टाकून पुन्हा एकदा हलकाशी हुलकावणी समोरच्या क्षेत्ररक्षकाला देऊन माघारी परतते. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण होत आहे. दोन दोनचं क्षेत्र आखलं गेलेले असतानाच स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण, या मला पकडा अशा स्वरूपाचं आक्रमण करत असतानाच या ठिकाणी मात्र हे आव्हान स्वीकृत होते शिवस्फूर्ती अंत्रवली संघाकडून आणि त्यामुळे सामन्याचा या ठिकाणी पूर्वार्ध घोषित होतोय. आठ आठ अशी गुणांकन स्थिती. आणि जर का आपण स्कोअर बोर्डला या ठिकाणी फिगर पडेल, मॅजिक फिगर आपल्याला पाहायला मिळते. गुणांकन स्थिती आठ आठ उभय संघांची आणि त्यामुळे या पूर्वार्धामध्ये खेळत असताना दोन्ही संघ एकमेकांवर छान कुरकुरे करताना पाहायला मिळत आहेत दोन्ही संघ आणि सामना पूर्वार्धाचा बरोबरीच सुटतोय. खऱ्या अर्थानं दोन्ही संघांचा मैदानाला साजेसा खेळ, स्वतःच्या संघासाठी साजेसा खेळ असा मैदानावरती निश्चित पाहायला मिळतोय आणि त्यामुळे उत्तरार्धामध्ये सामन्याची रंगत ही निश्चित वाढलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे.
एक मिनिट बंडू, यानंतर जो होणारा सामना आहे तो देवरुख विरुद्ध अंत्रवली. तर देवरुख संघाने तयार राहायचं आहे. देवरुख संघ आहे शिवमाता जिजाऊ संघ देवरुख. या देवरुख संघाने कृपया ही सात मिनिटाचा खेळ झाल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे. आपला सामना शिवस्फूर्ती अंत्रवली संघासोबत होणार आहे आणि त्यामुळं दोन्ही संघांनी तयार आहे. एक संघ तर तयारच आहे. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झाल्यासारखी होते की आठ आठची बरोबरी आहे आणि त्यामुळं सामन्याला सुरुवात झाल्यासारखाच हा एक प्रसंग या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे कसबा हायस्कूलकडून चढाई होते. कसबा हायस्कूलच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी चढाई होताना पाहायला मिळते आणि एक पकडण्याचा प्रयत्न होतोय तो अंत्रवलीकडून, शिवस्फूर्ती अंत्रवलीकडून. आणि पहिला गोल या मध्यंतरानंतर घेतोय तो संघ अतिशय सुरुवात दमदार अशी केली होती New English High School and Junior College यांच्याकडून. जर संघ हा विजयी झाला तर गजेंद्र स्टोर्स कसबा यांच्याकडून दोनशे रुपयांचं बक्षीस आहे New English High School and Junior कॉलेजसाठी. आणि त्यामुळे बघूया कसा प्रकारचा खेळ होतोय तो कसबा संघाकडून. मात्र यावेळेला अंतरवली संघ थोडासा बहारदार खेळ करताना पाहायला मिळतोय. सुरुवातीला अतिशय दमदार अशी सुरुवात केली होती कसबा हायस्कूलनी आणि त्यानंतर मात्र या मैदानावर आपल्याला पाहायला मिळतोय ते शिवस्फूर्ती अंतरवली संघ थोडीशी निश्चित आजमावताना पाहायला मिळतोय. निदान रेषा अलीकडच्या पास करता खेळ करताना पाहायला मिळतोय आणि बघूया या ठिकाणी निश्चित काय होतोय ते पंच या ठिकाणी निर्णय पाहणार आहे आणि एक गुण मिळतोय तो पुन्हा एकदा अंतरवली संघाला. अतिशय सुरेख अशी पकड या मैदानावर पाहायला मिळते ती अंतरवली संघाकडून. अंतरवली संघ आता मात्र दमदार खेळ करताना पाहायला मिळतोय. सुरुवातीला थोडीशी पडझड झाली आणि सुरुवातीचा दबाव न घेता अतिशय दमदार असा खेळ करण्याचा प्रयत्न या ठिकाणी अंतरवली संघाने केलेला आहे आणि त्यामुळं New English High School and Junior कॉलेजचे संघ व्यवस्थापक सुद्धा फार मोठा फरक नाहीये, आपल्या संघाला तशा प्रकारच्या निश्चित सूचना देतील, यापुढचा खेळ कसा करायला पाहिजे या अशा प्रकारच्या सूचना देऊन हा अतिशय महत्वाचा असा सामना आहे. जो संघ विजयी होणार आहे त्याला पुढे जाण्याची संधी प्राप्त होणार आहे आणि त्यामुळे या संघामध्ये, या दोन संघामध्ये जो संघ विजयी होणार आहे तर मला वाटतं त्याला फायनलला जाण्याची संधी जास्ती असण्याची शक्यता आहे, कारण समोरचा संघ अतिशय बलवान आहे तो शिवमाता जिजाऊ संघ आणि त्यामुळे या संघासोबत खेळायचं असेल तर या सामन्यामध्ये विजयी होणं तितकंच आहे. आता मात्र दोन गुणांची कमाई करतोय तो कसबा संघ, न्यू इंग्लिश हायस्कूल कसबा संघाला आणि प्रमुख आघाडीचे त्यांचे चढाईपटू या मैदानात आहे आणि do or die raid आहे. Do or die raid असताना नऊ नंबर जर्सी परिधान केलेली ही चढाईपटू मैदानात आहे. दोन एक दोन एक क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना या खेळाडूला मात्र एक गडी बाद करण्याची गरज आहे, अन्यथा सेकंड बॉक्समध्ये बसावं लागणार आहे. अतिशय दमदार अशी खेळी करण्याची गरज आहे आणि तितका सुरेख खेळ बचाव ज्याला आपण म्हणतो आणि प्रयत्न होतो आणि सुरेख प्रयत्न होतोय तो कसबा हा मात्र सामना अतिशय रंगतदार असा होणार. पुन्हा एकदा आकडे आपण बघितले ते बरोबरीकडे जाताना पाहायला मिळते आणि त्यामुळे हा सामना अतिशय रंगतदार होणार. संयम आणि आक्रमकता या ठिकाणी पाहायला मिळते. कबड्डी रसिकांना पुरेपूर आनंद या मैदानावर घ्यायला मिळतोय. दोन दोन क्षेत्ररक्षण सजवलेले असताना अतिशय महत्वपूर्ण अशी ही कसबा हायस्कूलची जी लीड करते, जिच्यावर भरोसा आहे, त्याला आपण हुकमी एक्का म्हणतो, ती या मैदानावर खेळताना पाहायला मिळते. निदान रेषा पार करते, स्वतःला सांभाळते. एक गडी जरी बाद करण्यात यश मिळालं नसला तरी आपण स्वतः मैदानात समोर पोहोचते आणि त्यामुळे पुन्हा एकदा आठ नंबर जर्सी परिधान केलेली एक भरोशाची खेळाडू अंतरवली संघाची, जिने मागच्या सामन्यामध्ये पूर्वार्धात अतिशय सुरेख असा खेळ केला होता, तीच ही खेळाडू अतिशय अग्रेसिव्ह अशी ही खेळाडू दोन दोन एकचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना निदान रेषा पार करून गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. रनिंग हार्ड टच करण्याचा तिचा हा प्रयत्न आहे आणि त्यामुळे बघूया तिला यश मिळतं काय. आणि आता बघूया या ठिकाणी या सामन्यामध्ये एक अतिशय रंगतदार असा सामना सुरू होत असताना पुरेपूर सेकंदाचा कालावधी या ठिकाणी घेतलेला आहे.
एका गुणाची कमाई या ठिकाणी होते ती पुन्हा एकदा अंत्रवली संघाला. आणि त्यामुळं आपण जर गुणफलकाकडे पाहिलं, शेवटची तीन मिनिटं आहेत, आमचे पंच या ठिकाणी उद्घोषित करतायत. शेवटची तीन मिनिटं असताना पुन्हा एकदा सामना बरोबरीत आहे. अकरा अकरा असा बरोबरीत असताना एका गुणाची पुन्हा बढत मिळते ती अंत्रवली संघाला. अतिशय हाय प्रेशर ज्याला म्हणतो सामना तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. संघ व्यवस्थापक निश्चित प्रेशरमध्ये असणार आहे. अतिशय दमदार असा सामना या मैदानावरचा. आता मात्र मीटिंग घेणं गरजेचं आहे आणि या मीटिंगमध्ये नेमकं काय सांगितलं जाणार आहे ते त्यांचं त्यांनाच माहिती. तर आपण बारा अकरा अशा फरकाने या ठिकाणी या मैदानावर खेळत आहोत आणि कशा प्रकारचा खेळ करायला पाहिजे ते गावडे सरांना आणि निश्चित या ठिकाणी अंतरोलकरांना माहिती आहे. आणि त्यामुळे या सामन्यामध्ये जो संघ विजयी होणार आहे तो बहुधा अंतिम फेरीत पोहोचण्याची त्याला संधी जास्त आहे. मी पूर्णपणे अंतर अंतिम फेरीत पोहोचेल असं सांगत नाही, पण त्या संघाला जास्तीत जास्त संधी आहे, कारण समोरचा संघ अतिशय बलवान आहे. शिवमाता जिजाऊ संघ देवरुख, की त्याने एक झलक पहिल्या सामन्यामध्ये दाखवली होती आणि त्यांचा सामना हा शिवस्फूर्ती अंतरवली संघासोबत होणार आहे. तेव्हा संघ व्यवस्थापक देवरुखच्या संघाला मी विनंती करणार आहे की आपला संघ तयार ठेवायचा आहे. तीन मिनिटं होण्याच्या दरम्यान आपला संघ या ठिकाणी आणायचा आहे की जेणेकरून सामन्याला विलंब होणार नाही. पुन्हा एकदा अतिशय सुरेख अशी सुरुवात या ठिकाणी केलेली आहे या आठ नंबर जर्सी परिधान केलेल्या खेळाडूने आणि एका गुणाची कमाई करते. बघता बघता पुन्हा एकदा या सामन्यावर वर्चस्व निर्माण करण्याचं काम करतोय तो अंतरवली संघ. थोडासा दबावात पुन्हा एकदा जाताना पाहायला मिळतोय तो New English High School and Junior College Kasba. सुरुवातीला अतिशय दमदार खेळी करत असताना अनेक जणांना असं वाटलं की कसबा संघ पुन्हा एकदा बोनस गुणाची कमाई करतोय का पंच तसं काही निर्णय देत नाही, मात्र एका गुणाची कमाई नक्की होते आणि पुन्हा एकदा थोडीशी बढत कमी होते आणि त्यामुळे निश्चित लक्ष असणार आहे की शेवटची दोन मिनिटं आता मात्र दोन गुणांची कमाई होणार आहे. सुपर टॅकल असताना ही पकड झालेली आहे आणि त्यामुळे दोन गुणांची कमाई झाली म्हणजे एका गुणाची बढत मिळालेली आहे ती कसबा साहेब. अतिशय रंगतदार असा सामना, एक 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 दोनचं चक्र शर्यत होत असताना म्हणजे मात्र कायमस्वरूपी मैदानात आणणं गरजेचं ते कसबासाठी. या खेळाडूला जर मैदानाच्या बाहेर करण्यात यश मिळालं अंतरवली संघाला तर मात्र निश्चित अंतरवली संघ या ठिकाणी बाजी मारू शकतो. म्हणजे थांबणं गरजेचं होतं. कसबा संघासाठी जर कुठली एखादी गोष्ट सांगायची असेल गावडे सरांना तर निश्चित ही जी आता खेळाडू बाद झाली तिनं कायमस्वरूपी थांबायला पाहिजे अशा सूचना द्यायला पाहिजे होत्या, तरच हा सामना कसबा संघाच्या बाजूने निश्चित वळला असता. मात्र तसं होत नाहीये आणि फेवरला जातोय हा सामना तो निश्चित अंतरवलीच्या. चौदा चौदा बरोबरीत असताना दोन पेक्षा कमी मिनिटं बाकी असताना अतिशय रंगतदार असा सामना, प्रेक्षकांना जसा पाहिजे तसा पाहायला मिळणारा असा हा सामना. कबड्डीच्या मैदानावरचा थरार, महिलांचा थरार, मुलींचा थरार या कबड्डीच्या मैदानावर पाहायला मिळतोय. अतिशय रंगतदार सामना, प्रत्येक जण सुखावला असणार निश्चित हा सामना पाहिल्यानंतर. कसल्याही प्रकारचा एकतर्फी सामना नाही, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी या बाजूला जातोय सामना, कधी त्या बाजूला जातोय सामना आणि त्यामुळे आता मात्र पुन्हा एकदा बरोबर मध्यंतराला बरोबरीत असलेला सामना. शेवटची दोन मिनिटं असताना सुद्धा बरोबरीत आहे. आठ नंबर जर्सी परिधान केलेली अतिशय दमदार अशी ही चढाई पटू. पुन्हा एकदा सुपर टॅकल आलाय. सुपर टॅकल असताना जर समजा पकड झाली तर दोन गुणांची कमाई होऊ शकते आणि हा धोका निश्चित अंतरवली संघ पत्करणार नाही, कारण आता अतिशय अटीतटीचा असा सामना आहे आणि त्यामुळे एखादा गडी जर बाद करण्यात यश आला तर निश्चित शेवटचा एक मिनिट आहे आणि शेवटच्या एक मिनिट असताना ही खेळाडू पुरेपूर प्रयत्न करते आपल्या संघाला. शेवटची तीन चार सेकंद असेपर्यंत ती अतिशय दमदार अशी खेळी करून या ठिकाणी परतते. अतिशय सुरेख असा खेळ तिचा आणि त्यामुळे पुढे तीस सेकंदाचा अवधी आपल्या मैदानात काढून पुन्हा एकदा या खेळाडूने अतिशय सुरेख खेळी करणं गरजेचं आहे. आता मात्र पकडीचा प्रयत्न होतोय आणि एक गुण मिळतोय तो पुन्हा एकदा अंतरवली संघाला आणि त्यामुळे एका गुणाची छोटीशी मदत काय होणार, तर एक मिनिटाचा खेळ, एका मिनिटापेक्षा कमी अवधी या एका गुणासाठी होणार आहे आणि ही एक गुणशाखी अशी खेळाडू आहे, निश्चित गुण मारणारी अशी ही खेळाडू आहे आणि तिला माहिती आहे वेळ पण काढायचा आहे. तिच्या व्यवस्थापकाने अतिशय सुरेख अशी माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे पुन्हा एका गुणाची मदत या ठिकाणी मिळते आणि त्यामुळे दोन गुणांचा फरक आहे. ही जर खेळाडू बाद झाली तर पाच गुणांचा फरक या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे बघूया आता कशा प्रकारचे खेळतो. बोनस गुण तर नक्की या ठिकाणी घेतलेला आहे असं वाटतंय मला. पुन्हा एकदा
काय झालाय? काय
अमेरिका यांकडून आत्ताच्या आताच्या मुलीसाठी शंभर रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. ते सन्माननीय English high school and junior college या संघासाठी सूचना अशी असणार आहे की आपल्यासाठी अतिशय महत्वाचा सामना अंतरवली साठी एक संधी पुन्हा उपलब्ध होणार आहे ती शिवमाता जिजाऊ संघ देवरुख यांच्या दरम्यान आणि त्यामुळे होणारा सामना आत्ताचा पाच पाच रेडचा. पंच या ठिकाणी थोडीशी माहिती समजावून सांगतो.
विनोद, माझ्या जागेवर गडबड कर. लाज वाटते काय? लहान पोरगा आहे ना मी.
आता पहिली रेड करण्याचा मान मिळतोय, पहिली चढाई करण्याचा मान मिळतोय तो कसबा हायस्कूलला आणि त्यामुळं संघ तयार होतोय.
हिला पकडणार
तीस सेकंदाचा अवधी आणि या तीस सेकंदामध्ये एक नंबर जर्सी परिधान केली ही चढाई पटू मैदानात आहे आणि बोनस गुण घेण्याचा प्रयत्न करतोय. करते ती अतिशय सुरेख अशी तिची ही चढाई आहे आणि त्यामुळे बघूया कशा प्रकारची या ठिकाणी माहिती आहे. चुकीची माहिती या ठिकाणी निश्चित गावडे सर या ठिकाणी समजावून सांगायला पाहिजे की एखादा जर बोनस गुण जर मिळाला असेल तर आपण परत येणं गरजेचं आहे.
बोला झाला इकडं.
बोनस गुण जर मिळाला तर आपण परत येणं गरजेचं आहे.
बा- बाहेर कुठे ते सरपटले की काही?
एक गुण तुला घे, एक एक गुण मला घे, नाही चालणार.
बाई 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 बाई.
एक एक गुण तुला घे, एक गुण मला घे, नाही चालणार. आणि त्यामुळे गुण मिळाल्यानंतर आपण परत वापस जायला पाहिजे. पुन्हा एकदा ओके.
सलोनी मैदानात दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना यातले थोडे बारकावे आहेत ते सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. अतिशय दोन वेळा त्या मुलीने निश्चित गुण बोनस घेतला होता, ती जर परत गेली असती तर एक गुणांची बढत निश्चित होणार या ठिकाणी होते आणि त्यामुळे एका गुणाची कमाई होते ती निश्चित अंतरवलीसाठी. बघूया आता गुणफलक. श्रिया दुसरी चढाईसाठी सज्ज होते. दोन एक असा गुणफलक,
हा, तुझा तुझा
दोन एक असा गुणफलक असताना श्रिया मैदानात आहे आणि तिला माहिती आहे की एका गुणाची कमाई करणं गरजेचं आहे का बघूया कशा प्रकारची खेळी या मैदानावर करते ती. सुरेख असा खेळ आणि दोन दोन.
बोनस भेटला, बोनस भेटला, मागे यायला पाहिजे.
आता दोन्ही बाजूला एक एक पॉईंट दिला. बघूया गुणफलक.
दोन्ही बाजू एक एक पॉईंट.
तो ह्याच्याकडे जातो तो पोरगा आहे ना देवरून बाबा या उशीर तो प्रॅक्टिसला जिल्हा स्तरीय खेळतो तो.
दुसरी चढाई. सन्माननीय माजी सभापती पंचायत समिती संगमेश्वर सुजित शेठ महाडिक या ठिकाणी उपस्थित होतात. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक स्वागत. या मैदानावर पाहायला मिळते.
अरे होय होय होय, उलट्या पालट्या हो नका, होय होय होय.
पुन्हा एकदा कसबा हायस्कूलसाठी या ठिकाणी कमाई होते एका गुणाची. दीपलक्ष्मी या ठिकाणी मैदानात आहे. चार दोन असा फरक आहे. जर परत एकदा पुढे पास, पुढे पास, पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होते ही चढाई होतो आणि निदान रेषा ही बोनस रेषा आहे आणि त्यामुळे बोनस घेण्याचा प्रयत्न
अरे हात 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 रे.
आणि बाद होते गुण मिळतोय तो अंतरवली संघासाठी.
अरे हा, तिचा हात तिचा हात अडकला.
अंतरवली संघासाठी एका गुणाची कमाई होते आणि पुन्हा गुणफलक सांगते पंच चैत्राली. ही मात्र अतिशय महत्वपूर्ण अशी चढाई. एक आकर्षक आणि दमदार अशी खेळी करणारी अशी चढाई पटू आहे ती अंतरवली संघाची. निदान रेषा घेत असताना बघूया पकड होते काय तिला. एक सुरेख अशी कामगिरी करणारी अशी ही खेळाडू निश्चित आणि एक गुण या ठिकाणी कमाई होते.
एकच एकच आहे, एकच आहे. चालेल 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 चालेल, काय हरकत नाही.
तिला एकच गुण देणं गरजेचं आहे कारण तो अतिशय दमदार अशी खेळी करणारी अशी खेळाडू आहे.
चार चार झाले.
चार चार झाले.
तनुजा गुरव की जिने सामना बरोबरीत केला होता ती ही खेळाडू शेवटच्या क्षणी एक बोनस गुणाची कमाई नाही नाही, टाइम आउट नाही मिळणार. दोन गुणांची कमाई होती.
काय म्हणणार, हा हा कोण सांगणार? सांगणार कोण आहे तर? त्याला माहिती आहे का इथं नियम?
अतिशय सुरेख असा सामना या मैदानावर पाहायला मिळतोय. आताचे दोन गुण गुणफलक बरोबर आहे चार सहा.
दोन पण घेतला, एक एक पण द्यायला पाहिजे.
अशी खेळी करण्यासाठी या मैदानावर गेलेली ही खेळाडू.
झाला झाला झाला.
आणि आता मात्र थोडासा धोका पत्करलेला आहे या निश्चित कसबा संघाने. कसबा संघाने थोडा धोका पत्करलेला आहे आणि त्यामुळे एका गुणाची कमाई तर नक्की झालेली आहे. आता मात्र पाच सहा आणि सहा पाच,
आता हिला पकडलं तर काय करायचं?
चारच्या जागी दोन.
सहा सहा परत होते.
गाडा मालक शेवटची चढाई करण्यासाठी मैदानात आहे.
शेवटची शेवटची आहे.
आपल्याच गावातील हे सर्व खेळाडू कबड्डी आणि आपला निश्चित या ठिकाणी मिळतोय. आणि आता मात्र थोडा कशा प्रकारचा खेळ या मैदानावर होतोय.
अजून एक आहे, अजून एक आहे.
आता मात्र
बरोबर आहे. शेवटची रेड आहे, शेवटची रेड आहे त्यांची.
सुरुवात झाली.
एक आहे.
आता बघूया कशा प्रकारची
जिंकले बुवा, कसला
देवरुख संघाने ताबडतोब मैदानाकडे यायचंय.
जिंकली पॉईंट.
वर ताण करून करून करून.